Our hearts beat to the city street.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ. जसं आपण घरातल्या ज्या व्यक्ती आहेत किंवा आपण जे डेकोरेशनसाठी प्लांट्स वगैरे लावत असतो, झाडं लावत असतो, जशी त्यांची आपण काळजी घेतो, त्यांची स्वच्छतेची काळजी घेतो, त्यांना नीटनेटकं ठेवण्यासाठी, हेल्दी ठेवण्यासाठी काही टिप्स वापरतो, त्याचप्रमाणे आज आपण किचनमध्ये दिवसभर काम करत असतो, जास्त वेळ आपल्या गृहिणींचा हा किचनमध्येच जात असतो, त्यामुळे किचन हे नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं राहावं असं प्रत्येक गृहिणीची इच्छा असते. त्यामुळे काही सवयी, काही टिप्स आपण वापरतो, काही सवयी स्वतःला लावून घेतो, जेणेकरून आपलं किचन हे नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं राहतं. तर त्यासाठी आज मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. ह्या ज्या टिप्स आहे या तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये तुमचं किचन किंवा घर स्वच्छ ठेवण्यासाठी नक्कीच उपयोगात येतील. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूयात आजचा व्हिडिओ.
Awake in bed. The glass so loud.
तर पहिली किचन टिप ही आहे की आपण जे आहे गॅस ओट्याचा भिंत आहे त्याच्यावरती असे काही रॅक्स अडकवलेले असतात आणि त्याच्यावरती आपण रोजच्या वापरातील वस्तू ठेवत असतो. माझ्याकडे नॉन मॉड्युलर किचन आहे, त्यामुळे चिमणी वगैरे असा प्रकार माझ्या घरात नाही आहे. त्यामुळे असे जे रॅक मी भिंतीवरती लावले आहे ते बऱ्याच वेळा फोडणी देताना आपण स्वयंपाक करतो तर तेलाचे मसाल्याचे जे थेंब आहे ते उडतात आणि मग ही अशी भिंत आहे ती देखील तेलकट होते. शिवाय हा जो तुम्हाला रॅक दिसतो आहे तो देखील बरेच दिवस झाले स्वच्छ केला नाही, तर असा एक तेलाचा थर त्यावरती बसला आहे, चिकट झालेला आहे. तर मी आज याला साफ करणार आहे. 2-3 महिन्यातनं एकदा याला क्लिनिंग केलं तरी भरपूर होतं. म्हणजे दर 10 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी क्लिनिंग झालीच पाहिजे अशातला भाग नाही. तर मी ही जी भिंत आहे ती अगदी तेलकट झालेली आहे, त्यामुळे मग मी तारेच्या घासणीचा वापर केला आहे. ज्याने आपण भांडे घासतो तोच साबण मी इथे वापरला आहे आणि तसे जी भिंत आहे ती घासून काढणार आहे, म्हणजे जे तेलकटचे डाग आहे ते लवकर निघतील. आणि सुका कपडा घेतला आणि त्याने सगळं जी भिंत आहे ती स्वच्छ करून घेतली. अशा प्रकारे आता तुम्ही इथे बघू शकतात की जी भिंत आहे ती अगदीच स्वच्छ झाली आहे, तेलकटपणा देखील आता कमी झाला आहे. आता हे जे रॅक आहे ते आपण स्वच्छ करून घेणार आहोत. खाली तुम्हाला थोडंसं तेलकटपणा दिसत असेल, जाळं देखील लागलं आहे, तर मग मी असंच पुन्हा तीच तारेची घासणी घेतली आणि त्याच्याने एक एक असं जी तुम्हाला जे रॅक दिसतं आहे ते पूर्णपणे मी आता क्लीन करून घेणार आहे. एक एक रॉड मी इथे घासून काढते आहे आणि क्लीन करून घेणार आहे. स्वच्छ पाण्याने धुवून मग मी याला थोडा वेळ निथळत ठेवणार आहे, जेणेकरून जे पाणी आहे ते पूर्णपणे निथळलं, उन्हामध्ये कोरडं झालं की मी पुन्हा त्याला सेट करणार आहे.
आता माझ्याकडे असे 3 प्रकारचे मी कापड किचन ओट्यासाठी वापरत असते, खास किचन ओट्यासाठी आणि किचनमध्ये. जे निळ्या रंगाचं कापड आहे ते गॅस शेगडी पुसण्यासाठी वापरते, कारण की अगदी मऊ कापड आहे. हे जे मधलं कापड आहे हे टी शर्ट आहे, ओमचं कॉटनचं आहे, ते मी ओटा पुसण्यासाठी वापरते. आता नुकताच मी ओटा पुसला तर थोडंसं ओलसर देखील झालेलं आहे. आणि हे जे पांढरा रुमाल तुम्हाला इथे दिसतो आहे, हा जो रुमाल आहे हे डब्बे वगैरे पुसण्यासाठी किंवा भांडे वगैरे पुसण्यासाठी वापरते. छोटासा आहे, घडी याची छोटी घडी होते त्यामुळे सहजपणे हातात येतो. त्यामुळे जे आपले भांडे आहेत किंवा बरण्या वगैरे आपण वरती ठेवत असतो त्यांना पुसण्यासाठी अगदी सोपा असा उपाय आहे. मग या इथे मी असं हिरवा जो कापड आहे तो किचन ओट्याचा तो सगळीकडे वापरत फिरत नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीला वेगळा कापड ठेवला आहे, म्हणजे ते मिक्स होत नाही. कलर कोड देखील वेगवेगळा यासाठी ठेवला आहे की लवकर लक्षात यावा म्हणून. आता हा जो कॉटनचा टी शर्ट तुम्हाला दिसत आहे याच्याने मी आता ओटा पुसला, तर तुम्ही बघू शकतात कॉटनचं असं जर टी शर्ट फेकून देण्यापेक्षा तुम्ही त्याचा वापर ओटा वगैरे पुसण्यासाठी करा, म्हणजे बघू शकतात लवकर अगदी कोरडं होतं सगळं आणि त्याचे असे वळ वगैरे देखील ओट्यावरती पडत नाही. पुढची जी टीप आहे की बऱ्याच गृहिणींना सवय असते की आता उदाहरणार्थ मी इथे चहा करायला दूध काढलं आहे, तर बऱ्याच वेळा आपण दूध असंच ठेवून देतो आणि इकडे तिकडे कामं करत फिरतो किंवा ह्या बर्नरवरून दुसऱ्या बर्नरवरती असं जे आहे त्या वस्तू आपण फिरवत असतो, म्हणजे ते लवकर आपण पसारा करतो. शिवाय हे जे लायटर आहे ते देखील मग इथे शेगडीवरती खाली ओट्यावरती देखील असंच कुठेतरी आपण ठेवून देतो. याने काय होतं की बराच पसारा आपला हळूहळू जमा होत जातो. म्हणून ज्या गोष्टी आपण ज्या ठिकाणाहून काढल्या आहेत त्या ठिकाणी परत लगेच ठेवल्या म्हणजे आपल्या किचन ओट्यावरती पसारा होत नाही. जसं लायटर मी लगेच वरती होल्डरमध्ये ठेवलं, जी दुधाची पातेली होती ती देखील मी लगेच फ्रीजमध्ये ठेवली, म्हणजे कुठलाही पसारा आता ओट्यावरती नाही आहे. आता इथे मी हे जे होल्डर आहे त्याच्यामध्ये किचन टूल्स आणि चमचे वगैरे ठेवते आणि अगदी जवळच शेगडीचे आहे त्यामुळे लवकर हे तेलकट होतं. तर आज मी याची क्लिनिंग करणार आहे. शिवाय हे जे होल्डर आहे जर तुम्ही असे लावत असणार तर लगेच काढणारे असावेत, म्हणजे तुम्हाला क्लिनिंगसाठी सोपे होतात. तर इथे मी कुठल्याही ड्रिलचा वापर केलेला नाही. आता अडेसिव्हवाले होल्डर बरेच आपल्याला ऑनलाईन मिळतात, तर त्यांचा वापर केला आहे. अशा प्रकारे मग मी होल्डर वगैरे काढून घेतलं. खूप तेलकट झालं होतं, बरेच दिवस जर आपण लक्ष दिलं नाही तर अशा प्रकारचे लवकर आपल्या ज्या वस्तू आहेत ते किचनमध्ये खराब होतात. असं तेलकट झालं आहे, पटकन घासून हे लवकर क्लीन होणार नाही, तर मी डायरेक्ट जे आपलं डिशवॉश लिक्विड आहे ते असं होल्डरवरती टाकून घेतलं आहे.
आणि सरळ याला मी आपण जी घासणीने आपण भांडे घासतो त्या घासणीने घासून काढणार आहे. कारण की मग काय होतं की जर आपण पाणी वगैरे जर लिक्विडचं लावलं तर तेवढं स्ट्रॉंग होत नाही, कारण की चिकट जास्त झालं आहे. त्यामुळे डायरेक्ट मी डिशवॉशिंग लिक्विडचं जे आहे थेंब ते टाकून घेतले आहेत आणि 10 मिनटासाठी मी त्याला असंच राहू देणार आहे, सेट होऊ देणार आहे. म्हणजे सगळं जो चिकटपणा आहे, तेलकटपणा आहे तो लवकर क्लीन होईल यासाठी. आता 10 मिनटं झाले आहेत. मग यानंतर मी पुन्हा एकदा याला एक स्क्रबर करून घेणार आहे घासणीने, म्हणजे व्यवस्थितपणे स्वच्छ पाण्याने धुवून मग याला निथळत ठेवेल, जेणेकरून जे सगळं पाणी आहे ते होल्डरमधलं निथळेल. हवं असल्यास कोरडं जास्त लवकर तुम्हाला कोरडं करायचं असेल तर फॅनच्या हवेखाली ठेवा किंवा उन्हात ठेवा, म्हणजे लवकर कोरडं होईल. आता हे जोपर्यंत कोरडं होतं तोपर्यंत मी काय करणार आहे, ही जी भिंत आहे हे मी किचन लिक्विडने साफ करून घेणार आहे. हे माझं जे डस्टिंगचं लिक्विड आहे त्याच्याने मी साफ करून घेते. अगदी जी भिंत आहे पाठीमागची ओट्याची ती देखील साफ करून घेणार आहे. पुसून काढली आणि स्वच्छ झालं. त्यानंतर मग मी होल्डर जे आहे ते पुन्हा सेट करणार आहे. ज्या गोष्टी या वस्तूंमध्ये किंवा होल्डरमध्ये ठेवत असते ते सगळ्या वस्तू मी आता अरेंज करणार आहे. याचा एक फायदा आहे की वरती तुम्ही स्पून्स वगैरे ठेवू शकतात. खाली असे 2 हुक दिले आहेत ज्या ठिकाणी जर तुम्हाला अडकवण्यासारख्या काही छोट्या मोठ्या वस्तू असल्या तर त्या अडकवू शकतात. आणि एक टॉवेल होल्डर देखील दिला आहे. सारखं सारखं जर आपल्याला हात पुसण्याची सवय असेल तर होल्डरमध्ये आपण छोटासा रुमाल अडकवू शकतो. इथे टूल्स आणि चमचे असं मी वेगळे वर्गीकरण करून ठेवणार आहे, कारण की 2 पार्ट्स दिले आहे होल्डरमध्ये. म्हणजे एका पार्टमध्ये सगळे जे टूल्स आहेत, म्हणजे मग त्या अगदी बटाट्याचं साल काढण्याचं कात्री आहे किंवा लायटर वगैरे, सुरी वगैरे यांचा एक पोर्शन मी ठेवला आहे आणि एका सेक्शनमध्ये पूर्ण जे चमचे आहे ते ठेवले आहे, म्हणजे मिक्स होणार नाही, काढताना देखील लगेच आपल्याला ते दिसतील आणि आपण ते वापरू शकू. खालचा जो भाग तुम्हाला दिसतो आहे इथे मी जास्त वस्तू ठेवत नाही, फक्त इथे मिठाची बरणी ठेवते आणि सांडशी ठेवत असते. आणि उरलेलं जे जेवण आपण काढून ठेवलेलं असतं, म्हणजे भाजी उरली असेल किंवा काही खाण्याची वस्तू जेवणातली उरली असेल तर ती अशी ओट्यावरती ठेवून देत असते, कारण की माझ्याकडे असं कपाट वगैरे नाही की ज्या ठिकाणी मी या वस्तू ठेवू शकेल. आणि जेवढं किचन तुम्हाला स्वच्छ ठेवता येईल तेवढं स्वच्छ ठेवा, म्हणजे कुठल्याही प्रकारचं एक मुंग्या किंवा कॉक्रोच तुमच्या किचनमध्ये होत नाही. आता पुढची टीप ही आहे की आता आपण हे जे आपण रॅक सुरुवातीला घासून स्वच्छ केलं होतं तर त्याला आपण सेट करून घेणार आहे. असे मी जे पुठ्ठ्याचे 2 तुकडे कापून घेतले होते ते यासाठी ठेवते, म्हणजे खालचा तळ व्यवस्थित राहतो, त्यावरती व्यवस्थित राहतात वस्तू आणि तळ देखील खराब होत नाही. आणि चहा साखरेचे डबे असतील किंवा आमचे 2 कप आहेत रोज वापरण्याचे ते ठेवते. वरती मी तेलाची केटल ठेवते आणि खाली एक डिश ठेवली आहे, म्हणजे केटलमधून जर आपण तेल घेतलं ते ओघळलं तर खालीच डिशमध्येच येतं. त्यानंतर आपल्याकडे असे वेस्ट बॉक्सेस असतात. आता आपण बाहेरून काही जेवण मागवलं तर अशा बॉक्सेसमध्ये भाजी किंवा बिर्याणी वगैरे येते, तर ते मी फेकत नाही, ते राहू देते. तर या ठिकाणी छोटे त्या तेला तुपाचे तुम्हाला डबे दिसत आहेत, ते ठेवण्यासाठी मी या बॉक्सेसचा वापर करते, जेणेकरून तेल वगैरे ओघळलं तर ते फक्त बॉक्समध्ये ओघळतं, आपला जो रॅक आहे त्याचा जो तळ आहे तो खराब होत नाही. तर त्यासाठी एक छोटीशी ही एक माझी टीप आहे, ती मी फॉलो करत असते. तर अशा स्वच्छ किचनमध्ये जर आपण दररोज काम केलं तर काम करताना देखील आपल्याला मजा येते, कंटाळा येत नाही आणि आपल्या किचनमध्ये देखील स्वच्छ नीटनेटकं राहतं, किडे मुंग्या किंवा कॉक्रोच देखील होत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.